स्वागत आहे सर्वांचं. आज मी बोंबीलचा झणझणीत ठेचा बनवणार आहे बघा. तर इथे मी हे बोंबील घेतले आहे, आपण ते आधी साफ करून घेणार आहोत. तर हे बोंबील साफ कसे करायचे, याचा हा समोरचा जो भाग आहे तो असा कट करून घ्यायचा आहे, हे पहा. आणि हे सुद्धा कट करून घ्यायचं साईडचं, हे पाय वगैरे असतात. छान साफ करायचे आहेत स्वच्छ लगे आणि नंतर व्यवस्थित धुवून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे आहे. आता ह्याचे असे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते धुवून घेता येतील. तर हे अशा पद्धतीचे आपण तुकडे करणार आहोत. आता हे पहा, आपण साफ करून आणि स्वच्छ असे धुवून घेतले आहे. हे या ताटामध्ये काढून ठेवते, म्हणजे यामधलं पाणी सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता या तव्यावर ना तेल टाकून घ्यायचं. यावर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मिरच्या भाजून तयार झाल्या आहेत. आपण ह्या मिरच्या साईडला ठेवून देऊ आणि याच तेलामध्ये हे बोंबील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून घेते.
मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहे हे बोंबील आपल्याला. आता हे बोंबील सुद्धा छान खमंग भाजले आहेत. गॅस बंद करायचा, काढून घेते हे. आता मी हा ठेचा आहे खलबत्त्यामध्ये वाटणार आहे बघा. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर देखील वाटू शकता किंवा मग मिक्सरला देखील जाडसर असा वाटून घेऊ शकता. ठसका लागला होता मला बघा. आपण मिरच्या आणि हे बोंबील छान असे खमंग भाजून घेतल्यामुळे आता या खलबत्त्यामध्ये आपण भाजलेल्या मिरच्या टाकणार आहोत. लसूण टाकायचा, लसूण देखील भरपूर घ्यायचा आहे. मीठ टाकायचं आणि हे आधी आपण थोडंसं वाटून घेणार आहोत आणि नंतर बोंबील टाकणार आहोत यामध्ये. असा ठेचा बनवून खाल ना तर बार बार बनवून खासाल तुम्ही, इतका छान तोंडाला चव आणेल असा हा ठेचा आहे. शिवाय आपण खलबत्त्यामध्ये बनवत आहोत तर अजूनच चवदार लागतो. खलबत्ता नसेल तर मिक्सरवर देखील बनवू शकता, पण मिक्सरच्या पेक्षा खलबत्त्यामधला खूप छान लागतो. आता यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे, अशी तोडूनच टाकते म्हणजे आपल्याला ते वाटूनच घ्यायचं आहे. हे भाजलेले बोंबील टाकायचे आणि ते सुद्धा वाटून घ्यायचे आहेत. आबडधोबड वाटायचे, जास्त काय असं अगदी पेस्ट नाही बनवायची आपल्याला. तर हे पहा आपण हे असं वाटून घेतलं आहे. आता या तव्यावरती तेल टाकून घेते. आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे तेलावरती.
मस्त खमंग आणि खूप भन्नाट ठेचा झाला आहे. आता हे आपण या तेलावर थोडंसंच अगदी तळून घेणार आहोत किंवा फ्राय करून घेणार आहोत. तर आजचा हा बोंबीलचा ठेचा कसा झाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता मस्त ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत हा ठेचा खायचा आहे. भेटू पुन्हा अशा छानशा नवीन रेसिपीसह.